देशात नेहरू गांधी परिवारानंतर एकहाती सत्ता नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली या देशाला अनुभवायला मिळत आहे. एकहाती सत्तेमुळे विकसित राष्ट्रामध्ये आपण पहिल्या सात क्रमांकाच्या मध्ये आहोत, याचं सर्व श्रेय नरेंद्र मोदी यांना जातं. एन डी एचे सरकार येईल आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदी पंतप्रधान होतील व गौरवशाली भारताची वाटचाल सुरू राहील, असा विश्वास राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांनी पेणमध्ये व्यक्त केला. पुढील पाच वर्ष महायुती बळकट आणि मजबूत करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून विकास कामांसाठी माझी साथ मिळेल, असा शब्द तटकरे यांनी दिला. वैचारिक लढा आपण लढत आलो आहोत, पण शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी अशी आपली जुळवणूक कधी बघायला मिळालेली नाही. मात्र महायुतीच्या माध्यमातून ती भक्कमपणे बघायला मिळतेय, असं त्यांनी स्पष्ट केलं. आज राजकारणात अनेक स्थित्यंतरं घडल्यानंतर महायुती ही भक्कमपणे उभी राहिली आहे. आता माझ्या प्रचाराची धुरा महायुतीच्या सर्व नेत्यांनी खांद्यावर घेतली आहे, त्यामुळे या अगोदर काय घडलं हे विसरून जा आणि उद्याचा उषःकाल येण्यासाठी काम करूया, असं आवाहन त्यांनी केलं. रायगड लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघांचा अभ्यास केला असून त्यामध्ये पेण मतदारसंघात महायुतीची सर्वाधिक एकत्रित ताकद आहे. जवळपास पंच्याऐंशी ते नव्वद टक्के मतदान युतीचं आहे, त्यामुळं यावेळी तुम्हाला घड्याळ या चिन्हावर मतदान करायचं आहे, असं आवाहन त्यांनी पुढे बोलताना केलं.